डोंगरायाच्या कुशीत, माझ्या शिवरायांच्या भूमीत, डोंगरायाच्या कुशीत. तर चला तर बघूया, आज आपण असा म्हणजे ब्लॉग बनवतो आज की आपण आज जातोय डोंगरावरती. तुम्हाला मी आज आमच्या इकडचा डोंगर दाखवतो, खंडोबाचं मंदिर आहे. तर आता आम्ही वरती जातोय डोंगरावरती. बघितलं असेल काय इकडे वातावरण आहे. आता आम्ही चढतोय दोघं, त्याला पण आणलं आहे सोबत. तर आता मी वरती जातोय मंदिरामध्ये, खूप चढायचं आहे वरती, आता चालत जातोय. बघितलं असेल इकडचं वातावरण कसं पावसाला हिरवागार झालेलं आहे. तर आता आम्ही दोघं जातोय, चढतोय वरती. त्याला आणलं आहे सोबत, त्याला बोललो चल जाऊ वरती, म्हणजे डोंगरावर आज रविवार आहे, तर बोललो आज दर्शन करून यावं मंदिरातून जाऊन. तर आता आपण जातोय, तर आता बघूया पुढे पुढे बघू आता कसं बघितलं असेल तुम्ही, हिरवं हिरवं वातावरण आहे, पूर्ण रोड पण चांगला आहे, वरती मग गाडी जाते मंदिराजवळ. कधी पण या, कधी पण जाऊ शकतात. पूर्ण रोड चांगला झालेला आहे आता. पण आम्ही खंडोबाचं मंदिरवरती गे खंडोबाचं मंदिर वरती गेल्यावर दाखवतो. बघितलं असेल तुम्हाला कसं आहे, सर्व प्रकारचे कार्यक्रम होतात दरवर्षीप्रमाणे. तर आता आपण आधी केलेली आहे व्हिडिओ कार्यक्रमाची, झालेले आहेत कार्यक्रम. तर तर आता आपण परत आज रविवार आहे तर जातोय डोंगरावरती, तर आम्ही पुढं बघूया. आता आम्ही जे अर्धवट आलो आहे जरा, आता थोडासा इथे बसतो आता, कारण खाली दम लागलेला आहे खूप. तर आता थोडं बघितलं असेल तुम्ही इकडचं वातावरण बघा कसं आहे, हिरवंगार. आता शेती कापायला झालेली आहे, तर बघितलं असेल बघा इकडचं वातावरण पूर्ण. इकडे गाव आहे सालेगाव, सालेगाव इकडे आणि खाली तिलोरे गाव. अजून तरी पण वरती जायचं, वरून दाखवील तिलोरे गाव बघितलं असेल. तर आता आम्ही दोघं आलो आहे, तर आता त्याला पण नेतोय सोबत वरती मंदिरामध्ये. तर आता आम्ही दोघं जातोय चालत चालत. तर बघितलं असेल आता इकडचं बघ वातावरण मागं बघितलं असेल तुम्ही कसं आहे. तिकडे सालेगाव आहे, तिकडे आपला साई चराई तिकडे रोड जातो, त्या साईडला दिसणार नाही पण. तर आता बघितलं असेल आपण मध्ये आलो आहे, थोडंसं थांबलो होतो कारण चालत जायचं आहे वरती. इकडे आलो आहे मंदिरामध्ये. तर आता बघूया, आता पुढे बघितलं असेल इकडे रोड जरा बघा, रोड पूर्ण गाडी वगैरे येते, पूर्ण हिरवगार कसं शांत शांत वातावरण आहे. जरा दम लागला आहे चालून चालून. तर बघा शांत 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 वातावरण आहे.
तर बघितलं असेल. तर आता आपण वरती मंदिरामध्ये आलो आहे, पोहोचलो आता. तर आपण मंदिरामध्ये बघूया, पुढे जाऊया आता मंदिरामध्ये, मंदिरामध्ये दर्शन करूया. आता पुढे पण इकडून पण रोड आहे, इथून पण जाऊ शकतो. इथून तिकडून जाण्यापेक्षा आता इथून जातोय मी, कारण जवळ पडतं इथून, इथं जवळ आहे. तिकडून डायरेक्ट गाडी वर वर येते गाडी. बघितलं असेल आमचा असा खंडोबाचा नवसाला पावणारा देवस्थान खंडोबा मंदिर. सर्व लोक म्हणजे बाहेरून कुठून कुठून लोक येतात दर्शन घेण्यासाठी, मंदिरामध्ये येतात. तर आता आपण मंदिरामध्ये जाऊया. मंदिरामध्ये पहिलं मी तुम्हाला मंदिरामध्ये दाखवतो. आता आम्ही फायनली इथं पोचलो आहे दोघं, त्याला पण आणलं आहे. तर आता आम्ही इथे पोचलो मंदिरामध्ये, बघूया आता मंदिरामध्ये जाऊया. हो, इकडे सर्व फॅन वगैरे बसायला वगैरे सर्व आहे. तर बघितलं असेल कसं आहे सर्व मंदिर. मंदिरामध्ये पूर्ण आत्ता एक वर्ष झालं म्हणजे काम झालेलं आहे पूर्ण. तर आता बघा मंदिर, पूर्ण मंदिरात फायनल आता पोहोचलो आम्ही. बघा इकडे निहलचा दर्शन चालू आहे, दर्शन निहल दर्शन करतोय. बघितलं असेल इकडं असं आहे मंदिर. तर आपल्या म्हणजे पोरांनी क्रिकेटचे फायनल मारली होती, प्रथम क्रमांक मारला होता क्रिकेटचे. तर ती ट्रॉफी इकडे आणलेली आहे मंदिरामध्ये. खाली पण खालच्या कालभैरव मंदिरामध्ये पण ट्रॉफी आहेत, वरती खंडोबाच्या मंदिरामध्ये पण आणलेली आहे, बघितलं असेल. तर आता आपण पूर्ण मंदिरामध्ये बघितलं असेल इकडे नवसाला पावणाराचा खंडेराया. तर आता मी दर्शन करतो आता. तर बघितलं असेल आमचा खंडोबाचं मंदिर.
तर आता आपण बघूया बाहेर, बाहेर जाऊन बघूया मंदिरामध्ये. तर इकडं आपण दर्शन केलेलं आहे, आता बाहेर जाऊया. बाहेरून दाखवतो तुम्हाला मंदिर. स फॅन वगैरे सर्व, इकडे लाईट वगैरे सर्व आहे. तर आपण बाहेर बघूया. म्हटलं असेल इकडे असं वातावरण शांत शांत वातावरण आहे. तर बघितलं असेल बाहेरून मंदिर. तर आपण बघितलं असेल बाहेरचं मंदिर, म्हणजे बाहेरून सर्व मंदिर आहेत वगैरे, देवस्थान वगैरे सर्व आहेत. आपण आता म्हणजे जे आपण कार्यक्रम आता असतील पुढच्या महिन्यात वगैरे, तर आता येणार लोकं सर्व. बघितलं असेल बघा, सर्व काम पूर्ण झालेलं आहे आता. तिकडे शंकराचं मंदिर आहे, तिकडे काम चालू आहे शंकराच्या मंदिराचा. तर आपण तिकडे पण जाऊया, बघूया आता. ए दरवाजाला हे बघा, इकडे सर्व प्रत्येक प्रत्येक इथे देवस्थान आहे. आपला दीपक लावण्याचं ज्यावेळेस असतं त्यावेळेस इथे दीपक लावायला येतात. बघितलं असेल कसं पहिला. चल चप्पल घेऊन दरवाजा लावू आपण, तिकडे जाऊ चल. तर आता आम्ही म्हणजे इकडे पोचलो मंदिरामध्ये, दर्शन घेतलं. आता बघितलं असेल बाहेरून मंदिर कसं आहे, पूर्ण रोड वगैरे चांगला आहे, तर तुम्ही दर्शन घेण्यासाठी येऊ शकता. तर आता आपण शंकराच्या मंदिराकडे जाऊया आणि शंकराचं मंदिर दाखवतो. आणि जे काय कार्यक्रम होतात तिकडे होतात कार्यक्रम. हे बघा इकडं मंदिर, हे मंदिरावरती जाण्यासाठी शिडी आहे. तिकडे शंकराचं मंदिर काम चालू आहे, आपण जाऊया तिकडं. तर बघितलं असेल कसा मंदिर आहे आपला. जे तिलोरे गावामध्ये ना सर्वांना म्हणजे नवसाला पावतो, पण बाहेरून लोकं येतात त्यांना पण पावलेलं आहे नवसाला. तर काय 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 नवस वगैरे करतात. तर बघितलं असेल इकडे आपली दरवर्षीप्रमाणे म्हणजे लाट फिरते. मी मी ती व्हिडिओ टाकील आधीच्या म्हणजे टाकलेली आहे, तर आपण परत बघूया टाकू. तर हे बघा इथं वरती इकडे देवस्थान आहे, इकडे पण तिकडे पण आहे, पण आता खूप गवत झालं आहे. तर आपण पुढे जाऊया आता. तर आता आपण शंकराच्या मंदिराकडे जाऊया. शंकराचं मंदिर मला मी बघूया आता शंकराचं मंदिर. बघितलं असेल इकडनं मंदिर कसं दिसतंय. खूप वारा वगैरे असतो तर वरचं म्हणजे झेंडा आहे तो पडलेला आहे, खूप वारा होता मध्ये. बघितलं असेल पूर्ण मंदिराचं काम झालेलं आहे.
काहीतरी बघितलं असेल. पहिलं म्हणजे जुने जुने मंदिर आहेत, आत्ता नवीन मंदिर झालेले आहेत. तर आता आपण इथे पण जाऊया. इकडे जरा बदला असेल कसं पूर्ण जुनं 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 मंदिर आहे. बघा इकडे इथलं असेल मंदिर. तर आता आपण जाऊया शंकराच्या मंदिराकडे. तर हे बघा इकडे पूर्ण म्हणजे देवस्थान आहेत सर्वीकडे. पहिले पहिले जुनं म्हणजे इथं बघितलं असेल देवपूजायला वगैरे येतात इकडे. तर आता बघितलं असेल इकडून पण मंदिर. आणि जर तुम्हाला जर राहायचं असेल तर तिकडे राहायसाठी केलेले आहे. आत्ता म्हणजे ह्याही ह्याच वर्षी पावसाळ्यामध्ये बांधलेलं आहे मंदिर, शंकराचं मंदिर. आणि आपला मंदिर खंडोबाचा खंडोबाचं मंदिर आहे इकडे बघितलं असेल. तर आता आपण जाऊया शंकराच्या मंदिरामध्ये, जे काम वगैरे झालेलं आहे आता. बघितलं असेल आत्ताच लादी वगैरे मारले पूर्ण, म्हणजे आतलं थोडं कलर वगैरे करण्याचं काम बाकी आहे. तर आपण आलो आहे. बघितलं असेल आत्ता म्हणजे आत्ताच काम थोडं पावसाळा चालू होतं तर आता पूर्ण होईत आलं आहे. बघितलं असेल पहिलं पहिलं कसं होतं आणि आता म्हणजे काम वगैरे झाले तर चेंज झालं सर्व. दर्शन घेण्यासाठी बाहेरून येतात लोक इथे, बघितलं असेल. तर असं तुम्हाला दर्शन घ्यायचं असेल तर येऊ शकता. तर आता आम्ही आम्ही पण दोघं आलो आहे, तर आता आम्ही जातोय. तर आपण आलो होतो दर्शन घेण्यासाठी इकडे मंदिरामध्ये. तर चला आता आपण जाऊया. बघितलं असेल मंदिर, खंडोबाचं मंदिर. सर्व ढग वगैरे बघा कसे आहेत. जे वातावरण पूर्ण चेंज झालेलं आहे. चल तुला कोण खात नाही.
सहा खंडोबाचा मंदिर असेल. रविवारचे असे पब्लिक आलेले आपली दर्शन घेण्यासाठी. रविवार रविवार मानलं का मंदिरामध्ये सर्व घेण्यासाठी सर्व आलेले आहेत आता रविवारचे मंदिरामध्ये. तर आपण बघूया आता, तरी पण एक गाणं बोलतोय, प्रयत्न चालू आहे, प्रयत्न चालू आहे. तर आता गाणं बोलण्याचं म्हणजे जेवढं जमत नाही पण प्रयत्न करतो तरी पण. डोंगरायाच्या कुशीत माझ्या शिवरायांच्या भूमीत, डोंगरायाच्या कुशीत माझ्या शिवरायांच्या भूमीत, माणगाव तालुक्यात तिलोरे गाव, माणगाव तालुक्यात तिलोरे गाव, माझ्या शिवरायांच्या भूमीत. तर मित्रांनो बघितलं असेल, जरा प्रॅक्टिस चालू होती गाण्याची. तर बघू आता जेवढं जमलं तेवढं बोललेलं आहे. तर आता आपण बदलं असेल कसे मंदिरामध्ये बसलेले आहेत पब्लिक. तर सर्वांना आणलेलं आहे वरती मंदिरामध्ये, आता आलेले आहेत पाठवून दोघे तिघे. तर आपण जाऊया आता खाली. जे डोंगरातून आलेलो आहे, तर आता आपण जातोय घरी. तर बघितलं असेल इकडून पण रोड आहे, इकडून गाडी येते आणि इकडून पायवाट आहे. आणि पाण्याची टाकीचं काम चालू आहे आता, नवीनच बांधलेली आहे. गावासाठी पाण्याची टाकी काम चालू आहे इकडे. तर आत्ता आपण जाऊया मंदिरामध्ये. आता इकडून पायवाट आहे, म्हणजे चालत जायला लागतो. तिकडून गाडी येते, तिकडून तुम्ही चालत जाऊ शकता. घरं वगैरे आहे, तिकडून घरं चालू होतात. बघितलं असेल घरं कसे आहेत, म्हणजे शांत, म्हणजे वातावरण हिरवागार. आणि तर बघितलं असेल आपण आत्ता पोचलो, पुन्हा डोंगर उतरलेलो आहे. इकडे दुसरी टाकी पाण्याची. असं इकडचं वातावरण कोकणामध्ये हिरवं, जुनं जुनी घरं. इकडून आपली लाट जाते. इथे कालभैरवचं मंदिर आहे. आता आपण कालभैरवच्या मंदिराजवळ आलो आहे. तर बघितलं असेल आपला कालभैरवचं मंदिर. नवरात्री आत्ताच संपलेले आहे. तर बघितलं असेल कालभैरव मंदिर.
कालभैरवचं मंदिर आत्ताच नवरात्री आपले संपलेले आणि साऊंड पण नेलेलं नाही इथलं अजून. <laughs> भेटलं असेल सर्व आता साऊंड वगैरे इकडेच आहे. तर आतमध्ये कालभैरवचं मंदिर आहे.
मायला
तोतल्या सर्व बसलेले आहेत आता.
ए सार्थक दा, तुझा दादा बोलला बॅट घेऊन दे दांड्या.
कालभैरवमध्ये पोरं बसलेले आहेत सर्व. आता आपण आता.
अरे पबजी घ्यायला ये. गप, फोनला हात नको लावू.